धनेगावकडील राष्ट्रीय महामार्ग हा मृत्यूचा सापळा झाला असून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 13वर धनेगाव पाटीजवळ खड्ड्यांची शृंखला तयार झालेली आहे.
धनेगावकडील राष्ट्रीय महामार्ग बनला आहे मृत्यूचा सापळा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 13वर धनेगाव पाटीजवळ खड्यांची शृंखला तयार झाली आहे. येथील खड्यांचे ऐतिहासिक संग्रहालय म्हणून PWD कडून जतन होत आहे असे वाटत आहे. अनेक वेळा निवेदने देऊनही, मागणी करूनही करतो, होईल, सरकारकडे प्रस्ताव दिलाय, निधी येतोय असे ठराविक छाप्यांचे 2-5 उत्तर जनतेच्या तोंडावर मारली जातात, पण काम काही होत नाही. गेल्या 5-6 वर्षापासून या खड्यांचे आकार फक्त कमी जास्त होत आहेत. सध्या मात्र मारुतीच्या शेपटीप्रमाणे वाढतच आहे. या खड्यातून चालताना रोजच छोटे मोठे अपघात होत आहेत. नागरिकांना आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. नागरिकांनी आंदोलने केली की थातुरमातुर उत्तरे देऊन बोळवण केली जाते.
ड्रायव्हरचं, पब्लिकचं, लेकरं शाळेत जाणारे येणारे समजे विद्यार्थी, महिला मंडळ तर भयानक पडायला लागले चिखलामध्ये, पाण्यामध्ये.
और ये रोड का पानी आने दे पूरा है कि नहीं, पूरी दुकानें भर जा रही है, लोगों को कारोबार करने को जगह लेना. ये दुकान में अभी 2 फीट पानी था, अभी ये पूरा कच्चा है मेरी दुकान में. यहाँ पेट भर के 10 बच्चे काम करने वाले हैं. अभी बच्चों का घर कौन चलेगा ये बोलो.
रास्ता है, वो हाईवे है, बड़ा हाईवे है वो. वो हाईवे से बड़े गाड़ी आती है, हाईवे से छोटे गाड़ी आती है.
त्याच्याकडे कुणाचंही लक्ष या ठिकाणी लागलेलं नाही. आमचं एवढं म्हणणं आहे की 3 वर्षापासून कुणीतरी याच्याकडे बघायला पाहिजे.